प्रबोधन हे महत्त्वाचं असतं, मनोरंजन महत्त्वाचं नसतं. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आज वचनाबद्ध विचारातून साजरी करण्यामध्ये जितका रस आहे तितका फिल्म सिटी माध्यमातून नाही, म्हणजे की फिल्मी गाण्यातून नाही. आता फिल्मी गाण्याचं काम होतं, कारण की प्रबोधनही महत्त्वाचं असतं, मनोरंजन महत्त्वाचं नसतं. एक वेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करण्यासाठी प्रचारक माध्यमातून एका गावात गेलो होतो. त्या गावाचं नाव घेत नाही मी. आणि त्या गावातले जे अध्यक्ष होते त्यांनी ऐन वेळी अत्यंत महत्त्वपूर्ण मौल्यवान अशा नियोजनात्मक वेळेवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. आलेल्या पाहुण्याचा सुद्धा सत्कार समारंभ सोहळा अतिशय महत्त्वपूर्ण पूर्ण वेळेवर केला. आम्हाला त्या अध्यक्षाविषयी इतका मनात आदर झाला, नितांत आदर निर्माण झाला का अध्यक्ष असेल की वेळेचा आणि काळाचं भान ठेवतो आणि बरोबर वेळेवर सर्व कार्यक्रम त्यांनी आटपून घेतलेला आहे. परंतु जितका आम्ही त्या अध्यक्षाविषयी मनामध्ये आमचा आदर निर्माण झाला, जितकं प्रेम निर्माण झालं, बरोबर पंधरा ते वीस मिनिटांनंतर त्याच मंडपातून एक गाणं सातत्याने वाजत होतं आणि ते गाण्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीचा तिळा इतका सुद्धा काही दूरजवळचा संबंध नव्हता. आता ते गाणं काय असेल तर ते गाणं दीड ते दोन तास त्या अध्यक्षांनी चालवलं. ते गाणं होतं हिंदी, ते गाणं बोलून दाखवतो तुम्हाला मी. तू मेरी है प्रेम की भाषा, लिखता हूँ तुझे रोज जरासा, कोरे कोरे कागज जिन पे बेकस, कोरे कोरे कागज जिन पे बेकस, लिखता हूँ ये खुलासा, तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा, जीने लगा वो ही जिसे इश्क ने मारा. आता ह्या गाण्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीच्या विचाराचा तिळा इतका सुद्धा काही संबंध आहे का? प्रश्नार्थ चिन्ह. तर काही संबंध नाही. परंतु आम्हाला नंतर वाटलं की आमच्या अध्यक्षाला हे गाणं भ- भरपूर आवडत असेल किंवा गाण्याचं संगीत आवडत असेल, म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजाचं एक सॉन्ग मी त्या ठिकाणी त्यावेळीच लिहिलं त्याच गाण्याच्या चालीवर. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हेच गाणं मी तुमच्या प- पुढं छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा म्हणून सादर करतो. जागविते इतिहासी पान, होते शिवराया शूर महान, अजब ही कीर्ती गजबजते धरती, अजब ही कीर्ती गजबजते धरती, असा राजा छत्रपती. आली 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 शिवजयंती, शिवरायाच्या युक्तीची शक्ती जागवती. आली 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 शिवजयंती, शिवरायाच्या युक्तीची शक्ती जागवती. छाती ठोकून सांगतो जगाला, असा राजा नाही येणार जन्माला. गाणी मी कावा खेळितो छावा, संकटालाही झुकवितो. हिंदवी स्वराज्य ज्याने घडविले, मुघलांना त्याने बडविले. कधी बनून शिवपाक, कधी बनून शिववाघ, अशी होती वाघाची हाक. ऐकून हाक मुघल सैन्य पळून जात, असा होता शिववाघ.
आली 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 शिवजयंती, शिवरायाच्या युक्तीची शक्ती जागवती. आली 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 शिवजयंती, शिवरायाच्या युक्तीची शक्ती जागवती. सर्वप्रथम शिवप्रेमी शंभूप्रेमी यांना हे माझं गाणं कसं आहे आणि माझा मी का प्रोफेशनल एवढा काय सिंगर नाही आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे यांचा अभ्यासपूर्ण विचार मनामध्ये जोपासत असताना ती प्रेमलीला माझ्या गाण्याच्या माध्यमातून तुमच्यापुढं सादर केली. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या गाण्याच्या माध्यमातून आपणास मनापासून मनापर्यंत मनपूर्वक पुन्हा पुन्हा शुभेच्छा.